आहुती घ्यायची, उठून टाकायचं. नमो देव्यै महादेव्यै शिवाय सततं नमः. महादेव्यै नमः. आहुतिं समर्पयामि. स्वाहा. उदयोस्तु उदयोस्तु. तीन पळ्या तूप अग्नीमध्ये समर्पित करा. ओम अंबाये स्वाहा. ओम अंबालिकाय नमः स्वाहा. सर्व यजमानांनी पळीमध्ये पाणी घ्या. श्री गणपती लक्ष द्यायचंय. ब्रह्मा विष्णू रुद्रशिभ्यो नमः शिरसे. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती भगवान
ऐं बीजाय नमः गुह्ये.
ह्रीं शक्तये नमः पादयोः.
कीलकाय नमः नाभौ. नमः.
ओम ह्रीं शिरसे स्वाहा.
ओम ह्रीं शिखाय नमः.
ओम चामुण्डाय कवचाय
ओम ह्रीं
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय अस्त्राय फट्.
ओम ऐं नमः शिखाय.
ओम ह्रीं नमः लक्ष्मीते.
ओम ह्रीं नमः वामनेत्रे.
ओम चं नमः लक्ष्मीकर्णे.
ओम नमः वामकर्णे.
ओम चं नमः दक्षिणाकर्णे.
ओम नमः वामकर्णे.
ओम ह्रीं नमः मुखे.
ओम जैं नमः गुह्ये.
स्पर्शः मुदिनस्त्वारं व्यापकं न्यसेत्. गुरुजी करते कसं करा. ओम ऐं प्राच्ये नमः. ओम ऐं दक्षिणाय नमः. ओम ह्रीं प्रदेशे नमः. स्वाहा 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 स्वाहा. नमः स्वाहा. अंबालिकाय सत्या संतेजमानस्य काम. गुरुजींनी उत्तरण्या सांगायचे पुन्हा गुरुजींनी. ओम ह्रीं अंकुष्टाभ्यां नमः. ओम चं तर्जनीभ्यां नमः. ओम ह्रीं मध्यमाभ्यां नमः. ओम कामानामिकाभ्यां नमः. ओम यं कनिष्ठिकाभ्यां नमः. ओम ह्रीं चण्डिकायै करतलकर्मष्टाभ्यां नमः. ओम गणेशे नमः. ओम शनि नमः देवाय नमः स्वाहा. ओम प्राच्यां रक्षप्रदेशां चण्डिके रक्षकृष्ण ब्राह्मणात्मसुरसुन्दरशान्ति सुरेशिकाषुडा. ओम सौम्यान्यानुरूपाङ्गुरुगिरिजन्निर्यान्त्यन्तरोरं कृष्णान्तावं गौचां वा. ओम खड्गशूलगदादिन्यन्तास्त्राणि तन्त्राषुडा. ओम सर्वस्वरूपे सर्वे सर्वशक्ति भयपुत्राणि देवी दुर्गे नमस्ते. अस्त्राय पट. हात जोडायचे आहे, जगदंबा देवीचं स्मरण करायचं. विद्युद्दाम समप्रभा मृगपदे स्कंदस्थितां भीषणा कन्या विकरवालकेतविलसादस्ताभिलासेवितां हस्तैकरविलासिकेतविषयां
चापं गणं तर्जने
विवरा.
हात जोडायचे आहे. आजचं पहिल्या दिवशीचं कर्म करीत असताना काही जर चूक झालेली असेल तर आईला क्षमा याचना करायची आहे. अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्षमया दासोऽयं विधिमां दत्त्वा क्षमस्व परमेश्वरी. आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजां च न जानामि क्षम्यतां परमेश्वरी. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत्पूजनं मया देवी परिपूर्णं तदस्तु. अपराधशतं कृत्वा जगदम्बे निचोचने यां गतिं संवाप्नोति तदा ब्रह्मालयसुराः सापराधोऽस्मि शरणं प्राप्तस्त्वां जगदम्बिके. इदानीमनुकम्प्योऽहं एते च चिन्ता कुरु अज्ञानादि स्मृतिर्भ्रान्ताय तत्सर्वं क्षम्यतां देवी प्रसीद परमेश्वरी. कामेश्वरी जगन्माता सच्चिदानन्दविकरे गृहाणार्चां समाप्रिता प्रसीद परमेश्वरी. गुह्यानि गुह्यमोपि त्वं प्राणां सिद्धिर्भवतु मे देवी त्वं प्रसादात्. पुनरुक्तिलं मन्त्रजपः. द्रव्ये स दुर्गा सप्तशती पाठयजनाख्येन कर्मणा भगवती महाकाली महालक्ष्मी महासरस्वती प्रणवाम्बा जगदम्बा देवी देवताः प्रियतान्न मम. द्या सोडून तत्सत् श्री जगदंबार्पणमस्तु. कर्मांते आचमनं पुन्हा चार वेळाला आचमन करा. ओम ऐं आत्मतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ओम ह्रीं क्लीं तत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ओम क्लीं शिवतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय सर्वतत्त्वं शोधयामि नमः स्वाहा. थोडं पाणी आपल्या आसनाच्या खाली टाकून त्याचा तिलक आपल्या कपाळाला लावा. यस्मिन् स्थाने हवन पाठ कृत्वा शकरव हरते जपं तन्मरं तिलकं लक्ष्म्या ललाटे तिलकापती जगदंबार्पणमस्तु. पुढील सूचना अवधारे गुरुजी.
दरवर्षीप्रमाणे होणारे शाकंभरी
मुखादग्निरजायत.
चला अध्यक्ष साहेब, लवकरात लवकर मंडपामध्ये यायचे. अध्यक्ष साहेब लवकर या.
ज्यांचे वाढदिवस आहे, वर्धापन दिन आहे, त्यांनी अवश्य दीपमालेचं या ठिकाणी भगवतीच्या चरणी. आपल्या घरी एवढे दिवे लावू शकत नाही आपण, तुम्ही लावून घ्या, पण नंतर मला नाव सांगा, म्हणजे मी त्याची मौल्य माझ्याजवळ जमा करून ट्रस्टमध्ये मी ते जमा करेन. तेवढी सेवा मला तुमच्याकडून अपेक्षा आहे. आपण शत्रुबुद्धे विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. अन्नदानाचा संकल्प गुरुजी झाला का? हा.
केक घे ना मग.
चला आरतीची तयारी.
शतको शृणुयाम शरदः शतं प्रब्रवाम शरदः शतमदीनाः श्याम शरदः शतं भूयश्च शरदः शतात्.
भूयश्च
दीर्घायुस्त ओघरे गणेशाय समये चतवाघनाम्यहम् अथोर्ध्वं दीर्घायुर्भूत्वा शतं वरिषं विरोहत आयुर्वेन्द्रियमात्वन्दत्ते स्वस्ति मन्त्रार्था सफला सन्तु। जगदम्बा देवी देवता कृपा प्रसाद श्रीरस्तु दीर्घायुष्य प्राप्तिरस्तु। सकल मनकामना फल प्राप्तिरस्तु। जगदम्बा माता की। मार्कण्डेय महाभाग सप्तकल्पांतजीवन आयुरारोग्य ऐश्वर्यं देहि मे पुरम्। अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च विभीषणः परशुरामश्च सप्तैते चिरजीवाः। आयुष्मान भव, आयुष्मान भव, आयुष्मान भव। पूर्वोषर्देवमंगल विशेषण शुभं संकल्पित कर्मान्न भूतं वा प्रथमे अन्ये सायान्ये स्थाप्य देवता प्रीत्यर्थं मंगलाराधिक्य पूजनं च करिष्ये। गरुडध्वजः मङ्गलं पुण्डरीकाक्ष
मंगलायतनं हरि।
करदना गजवदना देवा, करदना गजवदना देवा, लंबोदर सगुणावो देवा, लंबोदर सगुणावो देवा, मोदकवाहन वरदा देवा, मोदकवाहन वरदा देवा, विद्यानिधि गहनावो देवा, विद्यानिधि गहनावो देवा, गण्डास्थलमदशविना देवा, गण्डास्थलमदशविना देवा, मधुकररसभ्रमणावो देवा, मधुकररसभ्रमणावो देवा, शुण्डा सुन्दरमण्डित देवा, शुण्डा सुन्दरमण्डित देवा, शशिभूषण वरदावो देवा, शशिभूषण वरदावो देवा, पार्वती पुत्र गजानन देवा, पार्वती पुत्र गजानन देवा, जय जय गणनाथा ओ देवा, जय जय गणनाथा ओ देवा, एकरतना गजवदना देवा, एकरतना गजवदना देवा, लंबोदर सगुणा ओ देवा, लंबोदर सगुणा ओ देवा, जय जय जगदम्बे
श्री अम्बे रेणुक कल्पकदम्बे जय जय जगदम्बे अनुपम स्वरूपाची तुझी राते चंदन सेवा दृष्टी तुझ समरूप दुसरे परमेते करिता लोकष्टी कसे रस रस रसला वदन पुटे सुलोचन दृष्टी सुवर्ण रत्नाचा श्रीमुकुटे गोपती रवि शशि कोटि मुख तुझ सविने हे अंबे मंगल सकलारंभे जय जय जगदंबे श्री अंबे रेणुक कल्पकदंबे जय जय जगदंबे श्री शोभे मळवाटी तिलकललाटी नासिक अति सरळ अनुवाटी समान धनुरवणा कोटी लोचन भ्रुकुटी विनित भांग भरी उपराटे कर्नाटकची ताटी भुजंग निवरंगा परिशोभे वेणी पाठीवर दोंदे जय जय जगदंबे श्री अंबे रेणुक कल्पकदंबे जय जय जगदंबे।
जय जय जगदंबे। श्री अम्बे रेणुक कल्प कदम्बे जय जय जगदंबे।
महिमानः सकन्दयन्त्रपूर्वे साध्याः सन्ति देवाः।
राजाधिराजाय प्रभय स्वाहिने नमो वयं वै श्रवणाय
कामाय मह्यं कामेश्वरो वै शरणो ददातु।
श्रवणाय महाराजाय
साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं परमेष्टराज्यं महाराज महाधिपतं संवर्यादेशा सर्वोपस्कारवाशान्तारापरार्धः।
पुत्रपर्यन्ताय एकराणि
विश्वे देवा सभासदेति एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि महादेवे च विद्महे दुर्गादेवे च धीमहि सच्चिदानन्दाय विद्महे पूर्णब्रह्माय धीमहि तन्नः सद्गुरुः प्रचोदयात्। नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालो भवानि च पुष्पाञ्जलि मया दत्तं जगदम्बादेवी नमः। चरणकमले मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। नमस्कारं करोमि। यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च
विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे
अन्यथां शरणं नास्ति त्वमेव शरणं मम।
भावेन रक्ष रक्ष
मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरि।
पूजितं मया देवी परिपूर्णं
आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं।
देव न जानामि क्षम्यतां परमेश्वरि।
कलं दुःखं कलं दारिद्र्यं
सुखसंपत्ति तव
वीतग्रहपूर्वकं तथा चोपिताम्बरीमन्त्रेण भवनेन पूर्वपूर्वश्रीपाठेन पूर्वसायने मंगलारार्तिक पूजनाख्ये कर्मणा भगवती महाकाली महालक्ष्मी महासरस्वती जगदंबा देवी देवता प्रियन्तान्नो तत्सत् श्री जगदंबा।
यजमानांनी खाली बसून घ्यायचे, आता खाली बसून घ्या.
और हर भक्त के चरणों में मेरा प्रणाम भी. हर क्षण जीवन में बार बार आता है और हर क्षण में आदमी को नई नई पहचान भी होती है. आणि कुठलेही प्रयत्न केल्याशिवाय, कष्ट केल्याशिवाय कुठली साधना पूर्ण होत नाही. आज आईचा पहिला दिवस आहे यज्ञाचा आणि आज खरोखरच उशीर झालेला आहे. कोणी बाहेर गावला जाणार आहे, कोणी 5 मिनिटासाठी येणार आहे, दिवसभर बसलेले आहे, त्याच्यामुळे त्यांनाही उशीर झालेला आहे. जास्त वेळ घालण्यात काहीच अर्थ नाही. हा जो यज्ञ, ये जो बहुत बड़ा बड़ा यज्ञ होता है, ये माना कनक धारा का भी है और माता पीताम्बरा का भी है. अब पीताम्बरा का यज्ञ जो होता है वो दतिया में भी होता है, नलवाड़ी में भी होता है. ये यज्ञ बहुत कठिन है. इसी में जारण मारण तारण भी है. आणि कनकधारा, हा कनकधारा हा महालक्ष्मी पद्मावतीचा राजस्थानमध्ये असलेल्या शापुराचा शाकंभरीचा हा यज्ञ आहे. या यज्ञामुळे, हा यज्ञ करण्याच्या मागे एकच उद्देश की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडी अडचणी, कर्जमुक्ती, व्यापार होत नाही. आता या ऑनलाईन व्यापार झाल्यामुळे पुष्कळशा व्यापाऱ्यांची पण, त्याच्यामुळे ज्यावेळेस शंकराचार्यांनी तपश्चर्या केली आणि एका गावामध्ये भिक्षा मागावयाची गेली, त्या गावामध्ये इतके लोक दरिद्री होते की कोणीच काही देत नव्हते आणि त्यामुळे मग एका घरी गेले. बाल शंकराचार्य तेव्हा 14 वर्षाचे होते. तेव्हा त्या घरामध्ये त्यांनी रडू रडू सांगितले की आम्ही 7 दिवस झाले उपाशी आहोत. तो म्हणजे माई कुछ भी करो, इतुसा भी दो. एका कोपऱ्यामध्ये त्यांना एक आवळा पडलेला दिसला, त्या बाईने त्यांना दिला.
दिल्याच्या नंतर भिक्षा घेतली. शंकराचार्य म्हणायला लागले की माँ कनकधारा इन्हीं को प्रसन्न हो, इस गांव में कुछ ना कुछ खाने पीने की भी या इनको लक्ष्मी घर में दो. त्यावेळेस आई कनकधारा ही म्हटली की नहीं, मैं एक लक्ष्मी हूँ, मैं एक वैभव लक्ष्मी हूँ, मैं एक धन लक्ष्मी हूँ, मैं अलक्ष्मी नहीं हूँ. बेटा, इन्होंने पूर्व जन्म में किसी को भी दान नहीं किया. इन व्यापारी ने, ये व्यापारी का जगह है, इन्होंने किसी से ब्याज से लेकर उनका खून चूसते तक उनसे ब्याज लिया है, मैं इनके लिए प्रसन्न नहीं होंगी. त्यावेळेस शंकराचार्यांनी सांगितले की माँ, मेरा अगर तेरी भक्ति पूरी है तो मेरा पूरा का पूरा पुण्य इनको दो, लेकिन इनको मैं दरिद्री में नहीं दे सकता. और इसी तरह माँ प्रसन्न होके उन्होंने जो भिक्षा उनको मिली है वही सुवर्ण के आवले का दान किया. और आज से जो माता कनकधारा का स्तोत्र हो, पाठ हो या पूजा हो, तो उसी जगह में उनके घर में सुख शांति और कनकों की बरसात होंगी. इसीलिए ये यज्ञ में यज्ञ ना ट्रस्टी के भरोसे होता है ना किसी के भरोसे होता है. ये यज्ञ, हा जो यज्ञ आहे हा तुमच्या आमच्या सगळ्या भक्तांच्या एक मुठमुठ याच्यातून होत आहे. या यज्ञासाठी कमीत कमी 13-14 ग्रॅम सुवर्ण आपण टाकत आहे. आणि कोणी अन्नदान करतं, कोणी काही धान्याचे करते. आणि आजपर्यंत 17 वर्ष झाले आमचे जे ब्राह्मण वृंद आहे सर्व लोक त्यांना भीतात, पण ते मला भीतात. प्रत्येक मंत्र याच्यामध्ये कधी काटकसर दिसणार नाही. तसेच माझे आतापर्यंतचे जे दोन हात आहे त्यांना एकही म्हणजे पूजेची कमतरता जमत नाही. जसं महेश भाई आहे, गंगा बिसन आहे, वास्तविक पाहता त्यांचे वय नाही आहे. जवान पोरं खर्रा खाऊन इकडे तिकडे होतात, पण एक फडाभर झाड नाही करत. आणि एक दिवस जाणं आहे. ज्या मनुष्याने 15 वर्ष उपाध्याय गुरुजींनी सेवा केली, त्यांचे अनमोल वाक्य माझ्या कानात आहे, आई खूप मोठं होईल, खूप मोठं होईल. कारण की ज्यावेळेस पहिल्यांदा आले त्यावेळेस त्यांनी एका थंड याच्यात थंडी लागत होती, त्यांना पांघरायला नव्हते, काही नव्हते, तरी त्या ब्रह्मवृंदांची सेवा केली. त्यांना मनोमन मी श्रद्धांजली वाहते.
कुणासाठीच वेळ थांबत नाहीये. आज 14 वर्ष ब्राह्मणांचे सोहळ्याने स्वयंपाक करणं, अशा ह्या आमच्या बेबीताई भांदकर यांनी नित्य अशी ब्राह्मणांची सेवा केली, अन्नदानाची सेवा केली, त्यांनाही मी श्रद्धांजली अर्पण करते. आणि एक दिवस जायचंय. इंसान जब पैदा हुआ, बहुत कमाया महाल माड़ी, लेकिन जाते समय उसके कफन को जेब नहीं होगी. आणि हा यज्ञ जो आहे हा तुमच्या सागरातून थोडं थोडं करून हा यज्ञाची सुरुवात झाली. चिड़िया चोच भर गई, घटे ना नदी का नीर, दान देने से धन न घटे, कह गए संत कबीर. हा यज्ञ तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातूनच होत आहे, एक दिवस आजचा नाही. म्हणून माझं एकच म्हणणं आहे की ज्या आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिलेला आहे, कमीत कमी एकदा तरी त्यांच्या पायाला स्पर्श करा. नाही काही, माँ तूने खाना खाया, माँ तुम कैसी हो, पप्पा तुम कैसे हो, एकदा तरी त्यांना विचारा. त्यांनी तुम्हाला जन्म दिलेला आहे आणि उनका फर्ज निभाना ये. ये तो सच है कि भगवान है धरती पर रूप माँ बाप का. हेही तुमचे भगवान आहे, हेही तुमचा देव आहे, ज्यांनी जर तुम्हाला निर्माण केलेलं आहे म्हणून तुम्ही या ठिकाणी आलेले आहेत. एवढं बोलून माझा सगळ्यांना आशीर्वाद आहे. आणि तुम्ही मनोमन या ठिकाणी एवढंच होते की मी तुमच्याशी बोलू शकत नाही, कधी कधी वेळ थकून जाते. त्याच्यामुळे मला असं वाटते की तुम्ही खूप या नवशक्ती धाममध्ये येऊन माझी अपेक्षा न करता आपल्या कर्माला कसे जागवता येईल याचीच तुम्ही परीक्षा करा. माझं एवढं बोलून मी करते आणि आता प्रसाद घेऊन घ्या.